तुम्हाला प्रेम म्हणजे माहिती आहे का? नसेल तर आजी आजोबांचा व्हिडिओ पहा. खरं प्रेम म्हणजे काय हे समजेल. प्रत्येकाला आयुष्यात खरं प्रेम हवं असतं, पण खरं प्रेम काय हे माहीत नसतं. खरं प्रेम महागड्या गिफ्टमध्ये नसतं की महागड्या रेस्टॉरंटच्या डेटमध्ये नसतं. खरं प्रेम हे जोडीदाराची प्रत्येक परिस्थितीमध्ये साथ देण्यात असतं. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत साथ देण्यात खरं प्रेम असतं. एक घास वाटून खाणं म्हणजे खरं प्रेम असतं. हेच प्रेम तुम्हाला आजी आजोबांच्या नात्यात पाहायला मिळेल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. आजच्या काळात ब्रेकअप, घटस्फोट आजकाल सामान्य गोष्ट झाली आहे. अनेक लोकांचं नातं क्षुल्लक कारणावरून तुटतंय. अशा काळात म्हातारपणी एकमेकांना साथ देणारं जोडपं पाहिलं की लक्षात येतं की खरं प्रेम काय असतं, नातं टिकवणं म्हणजे काय असतं. सोशल मीडिया अशाच एका आजी आजोबांचा video viral होतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये एक वयोवृद्ध जोडपं दिसतंय. हे आजी आजोबा एकाच ताटात जेवताना दिसत आहेत. आजी आजोबांचं प्रेम पाहून नेटकरी भावूक झालेत. म्हातारपणी एकमेकांना साथ देणारे हे आजी आजोबा पाहून लोकांना प्रेरणा मिळते. आयुष्यात कितीही वाईट परिस्थिती आली तर जो शेवटपर्यंत साथ देतो तोच योग्य जोडीदार असतो. आयुष्यात असा जोडीदार असलेले लोक खूप भाग्यवान असतात. इंस्टाग्रामवर श्री_शिव आणि प्रथमेश_बनखेले_21 नावाच्या अकाउंटवरून व्हिडिओ पोस्ट केलाय. व्हिडिओ शेअर करताना कॅप्शनमध्ये लिहिलं की परिस्थिती कशी असू द्या, साथ देणारी व्यक्ती पाहिजे. तर स्क्रीनवर दिसणाऱ्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की आयुष्यात येणाऱ्या लोकांची कमी नाही.